सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
तासगावात कार्यक्रमात खासदार विशाल पाटील व संजय काका पाटील यांच्यात जोरदार वादावादी. विकास कामाच्या मुद्द्यावरून भर कार्यक्रमात राजकीय नेत्यांचा राडा. तासगाव येथील नव्याने उभारण्यात आलेल्या नगरपालिकेच्या इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमात विद्यमान खासदार विशालदादा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात जोरदार वादावादी झाली. विकास कामाच्या मुद्द्यावरून दोन नेत्यांमध्ये कार्यक्रमातच शाब्दिक चकमक झाली. तासगाव नगरपालिकेच्या नव्याने बांधण्यात आलेल्या इमारतीचा कार्यक्रम सोहळा आज आयोजित करण्यात आला होता. यासाठी सर्वच राजकीय पदाधिकारी यांना निमंत्रित करण्यात आले होते. तासगाव शहराजवळून जाणारा बाह्य वळणाच्या रस्त्याच्या मुद्द्यावरून विद्यमान खासदार विशालदादा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांच्यात का स्टेजवरच जोरदार वादावादी झाली. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील व विद्यमान खासदार विशाल पाटील यांचे कार्यकर्ते एकमेकाच्या अंगावर धावून गेले. या कार्यक्रमात बराच काळ गोंधळ सुरू होता. या कार्यक्रमामध्ये सांगली जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, आमदार सुमनताई पाटील यांच्यासमोरच जोरदार राडा झाला. याबाबतची अधिकृत माहिती थोड्या वेळाने समजून येईल. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.